स्वामी समर्थ भक्ती एक परिपूर्ण जीवनशैली. जर तुम्ही दुःखी असाल तर स्वामी समर्थ यांचे हे चार रामबाण. नमस्कार मित्र हो, आज आपण अशा एक विषयावर बोलणार आहोत जो आपल्या जीवनात, आपल्या मनात आणि आपल्या घरातही बदल घडवून आणू शकतो. तो विषय म्हणजे श्री स्वामी समर्थ भक्ती. आपण अनेकदा ऐकतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द, ही ग्वाही आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिली आहे. पण केवळ ऐकणे पुरेसे नाही. जेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वामी भक्त बनतो तेव्हा हे शब्द आपल्या जीवनाचे सत्य बनतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊया की स्वामी समर्थ भक्ती आपल्याला कोणकोणत्या गोष्टी देते. पहिला, मन शांती. आजच्या धावपळीच्या जीवनात सर्वात दुर्मिळ गोष्ट कोणती असेल तर ती आहे मन शांती. रोजचे ताणतणाव, चिंता, भविष्याची भीती यामुळे आपले मन अशांत असते. पण स्वामी समर्थ भक्तीमध्ये ती शक्ती आहे जी आपल्या मनाला अथांग शांतता प्रदान करते. जेव्हा आपण स्वामीचे नाम स्मरण करतो, स्वामींच्या पोथीचे वाचन करतो किंवा स्वामींच्या सेवेत रमून जातो तेव्हा आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात. मीपणाचा अहंकार गळून पडतो आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मनात संचारते. स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरण गेल्याने, त्यांच्यावर विश्वास ठेवल्याने मन निर्भय आणि शांत होते. हे केवळ एक आध्यात्मिक समाधान नाही तर एक मानसिक उपचार आहे. दुसरा, स्वास्थ्य सुधार. जेव्हा आपले मन शांत होते तेव्हा त्यांचा सकारात्मक परिणाम आपल्या आरोग्यावरही होतो. अनेक शारीरिक व्याधीचे मूळ मानसिक तणावात असते. स्वामी भक्तीमुळे मानसिक ताण कमी होतो. त्यामुळे रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारावरही अप्रत्यक्ष नियंत्रण मिळवता येते. नियमित सेवेमुळे, सकारात्मक विचारामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा संतुलित राहते. स्वामीवर दृढ विश्वास ठेवल्याने जे घडते ते स्वामींच्या इच्छेने हा भाव मनात येतो आणि आपण छोट्या मोठ्या आजारांना अधिक धैर्याने सामोर जातो. अनेक भक्तांनी असा अनुभव घेतला आहे की स्वामींच्या कृपेने त्यांना खूप मोठ्या आजारातूनही आराम मिळाला आहे. तिसरा, आर्थिक समृद्धी. पैसा हे जीवनाचे एक महत्त्वाचे अंग आहे. आर्थिक अडचणीमुळे अनेकदा मन अशांत होते. स्वामी समर्थ भक्ती आपल्याला केवळ आध्यात्मिकच नाही तर आर्थिक धैर्य आणि आर्थिक समृद्धीही देते. याचा अर्थ असा नाही की स्वामींच्या नामस्मरणाने पैशाचा पाऊस पडते, तर याचा अर्थ असा आहे की स्वामी भक्तीमुळे आपल्यातील कार्य करण्याची क्षमता वाढते, निर्णय घेण्याची शक्ती येते आणि योग्य मार्ग निवडण्याची बुद्धी प्राप्त होते. जेव्हा आपण प्रामाणिकपणे, निष्ठेने स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी आपल्या कामात, व्यवसायात यश देतात, नशिबाची साथ मिळते आणि अनपेक्षित लाभाचे मार्गही मोकळे होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आर्थिक अडचणीच्या काळात स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला यातून बाहेर पडण्याचे बळ देतात. चौथं, पारिवारिक समस्या समाधान. पण कुटुंबात वाद, मतभेद, गैरसमज हे नित्याचेच असतात. अनेकदा या समस्येमुळे आपले मन विचलित होते. स्वामी समर्थ भक्तीमुळे घरातील वातावरण सकारात्मक बनते. जेव्हा घरातील प्रत्येक सदस्य स्वामीवर विश्वास ठेवतो तेव्हा त्यांच्यातील सामंजस्य वाढते. स्वामींच्या नामस्मरणाने, त्यांच्या सेवेने घरातील नकारात्मकता दूर होते. पती पत्नीमधील संबंध सुधारतात, मुलांशी असलेले नाते दृढ होते, घरात शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. स्वामी समर्थ हे आपले कुटुंब प्रमुखच असतात आणि ते आपल्या कुटुंबाचे सर्व संकटापासून रक्षण करतात असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. कुटुंबातील कोणत्याही मोठ्या समस्येवर स्वामींच्या कृपेने समाधान मिळते. निष्कर्ष. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ भक्तीचे हे चार बाण म्हणजे केवळ एक पूजा नाही, तर ती एक परिपूर्ण जीवनशैली आहे. मन शांती, स्वास्थ्य सुधार, आर्थिक समृद्धी आणि पारिवारिक समस्या समाधान या सर्व गोष्टी आपल्याला स्वामींच्या कृपेने मिळतात. गरज आहे ती फक्त श्रद्धेची, विश्वासाची आणि निष्ठेची. तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा स्वामींच्या भक्तीकडे वळण्याचा विचार करत असाल तर हा मार्ग तुमच्यासाठी निश्चितच खूप उपयुक्त ठरेल. स्वामींना आपल्या जीवनात स्थान द्या आणि त्यांच्या चमत्कारांचा अनुभव घ्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.